नमस्कार, मी जिजाऊ, सिंदखेडच्या लखुजी जाधवांची मुलगी, तुमच्या आमच्या शिवबांची जिजाऊ. मी आपले स्वराज्य गुलामीत होते हे मला मान्य नव्हते, म्हणून मी शिवबांना लहानपणापासून स्वराज्याचे बाळकडू पाजले. शिवबांना युद्धकलेत पारंगत केले. त्यांच्या पाठीमागे मी ढालीसारखी उभी राहिले, म्हणून शिवबांनी स्वराज्य निर्माण केले. मी शिवबांना माझ्या पंखांखाली झाकून ठेवले नाही, त्यांना गरुडाच्या पंखांसारखे बळ दिले. तुम्हालाही वाटते ना तुमचा मुलगा शूर, वीर, धाडसी, पराक्रमी व्हावा, तर तुम्हीही जिजाऊ व्हा. तुमच्या घरात येणाऱ्या छोट्या जिजाऊला तिच्या जन्माआधी नष्ट करू नका, तिच्या जन्माचे स्वागत करा, तरच आपला उद्याचा भारत सक्षम होईल. म्हणतात ना, जिच्या हाती पाळण्याची दोरी तिचं जगाची उद्धारी. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.